कोपरगाव शहरातील चोरीची घटना आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर आमदार आशुतोष काळे आक्रमक झाले असून त्यांनी पोलिसांना थेट इशाराच दिलाय. कोपरगाव शहरातील सचिन वॉच दुकानामध्ये शनिवारी रात्री जबरी चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून मौल्यवान घड्याळं आणि रोख रक्कम असा एकूण अंदाजे तीस ते चाळीस लाख रुपयांचा मोठा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे कोपरगाव शहरात खळबळ उडाली होती. व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण पसरलं आहे. लोहाडे बंधूंच्या भेटीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी रविवारी भेट देत विचारपूस केली. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना आमदार आशुतोष काळे यांनी खडेबोल सुनावले असून तुम्ही गांभीर्यानं विषय घ्या, नाहीतर मला तुमची तक्रार करावी लागेल अशा शब्दामध्ये पोलीस प्रशासनाला थेट इशाराच दिलाय.
बरं, मी तुम्हाला कशामध्ये थांबवलेलं आहे? काय इलिगल गोष्ट आहे, थांबवा, बंद करा ते. तुम्हाला कोणी चालवत असेल माझ्या जवळच आहे तरी त्याला पकडा, काय विषय नाही तसं. मला विचारून कोणी काही करतंय का? आणि मी काय रोज थोडी बघणार आहे कोण उठून काय करतंय.
नाही नाही याच्या तपासामध्ये एस पी साहेब, मी मी सुद्धा काल स्वतः केलेली आहे.
साहेब, नुसता हा विषय नाही, गेल्या महिन्याभरापासून बऱ्याच साऱ्या गोष्टी चालू आहेत शहरात आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी किंवा तुमच्या डिपार्टमेंटनी सक्त कारवाई करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमची भूमिका त्या पद्धतीने आली नाही. तुमचा डायरेक्ट अर्थ असा होतो तर मी तुम्हाला सांगतोय का करू नका, पण माझा त्याचा काही संबंध नाही. तुमच्याबद्दल तुमचे तुम्हाला जे कायदे बेकायदेशीर दिसतंय त्याच्यावर कारवाई करा.
जनता तर अशी म्हणते बुवा आमदाराचा धाक राहिला आणि प्रशासनावर जे आहे तुम्ही थोडं स्पष्ट करा असं होतं.
हो, कोणी अनलिगेटेड काही लिहित,
सगळ्या त्यांच्याबद्दल जास्त हे टाकलं,
कोणी येऊ राहिलं, कोणी येऊ राहिलं आणि काही करू राहिलं,
काही बोलत ना.
त्यांच्याबद्दल जे काही सगळे आता व्हॉट्सअप वगैरे इतकी हे झालेली आहे तर ते सगळं कोणाचे लेख लेख तयार करून टाकले.
व्हॉट्सअपवर काय तरी लेख टाकता काही पण.
प्रशासनाला कोणी कोणी घेत नाही, तुम्हाला कोण घेत नाही. म्हणजे असं ते.
लोकांनी मतदान केलंय म्हणून लोक मला म्हणताय.
हाँ. नहीं, दुकान पे वो आमदार आए.
ते गांभीर्याने घेतलं तर तुमच्या सगळ्यांच्या तक्रारी करावं लागतील मला.
हाँ.
जरा वातावरण स्ट्रिक्ट केलं पाहिजे. तुम्हाला मी आल्यापासून प्रत्येक तुमच्या अगोदर लोक जे आले पी I प्रत्येक जण काय करायचं, माणगावकर जसे असायचे तशा पद्धतीने करा म्हणायचे का नाही सगळेजण?
हाँ हाँ. कैसे?
त्यांच्याकडनं माहिती घ्या काय केलं बा तुम्ही. ठीक आहे, त्यावेळेचा काळ कोरोनाचा होता, बंधनं होती, बंधनं नसताना पण ज्या पद्धतीने ते काय केलं त्यांनी तुम्ही त्यांच्याकडनं विचारा. चांगल्या पद्धतीचं वातावरण शहरामध्ये नागरिकांना वाटलं पाहिजे, लोकांना सेफ वाटलं पाहिजे. हे अशी कोणाची डेअरिंग नाही झाली पाहिजे. म्हटलं पाहिजे मथुरे साहेबांचा इलाका आहे, इथं अशा पद्धतीने आपण जर केलं तर आपले काही हे होणार नाही.
आता म्हणताय मथुर साहेब काही नाही चालतंय आपल्याला असं म्हणताय लोक. कलबुर्गे साहेब आहे, नाही नाही चालू घेऊ आपण, काही नाही, असं बोलले गेलं योग्य आहे का तुम्हाला? तुम्ही गांभीर्याने घ्या ते सगळ्या पद्धतीने. काय तुम्हाला यंत्रणा लावायची ती लावा.
गुन्ह्याच्या बाबतीत तर आहे, आता दुसरा विषय काय परत नाही.
दुसरे पण बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्याच गोष्टीमध्ये ते लक्षात घेईल.
दरम्यान या भेटीप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
चोरी या ठिकाणी सचिन वॉच कंपनी या ठिकाणी झालेली होती. या संदर्भातल्या सूचना तशा मी कालच फोनवरनं अमितजींशी बोलून एस पी साहेबांशी चर्चा केलेली होती. तो आज या ठिकाणी भेट द्यायला आल्याच्या कारणाने ॲडिशनल एस पी साहेबांना या ठिकाणी बोलवलं होतं. जो काही प्रकार घडलेला आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेला आहे. ठीक आहे, एक टोळी त्यांनी जे सांगितली का अनेक ठिकाणी राज्यामध्ये औरंगाबाद असेल, जालना असेल, नाशिक असेल या ठिकाणी त्या चोऱ्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातलेच काही आरोपी या ठिकाणी आले होते. परंतु हा विषय फार मोठा गंभीर आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे काही चोरी झालेली ते रक्कम फार मोठी आहे आणि निश्चितपणाने एक मोठा फटका त्यांना आहे. आणि म्हणून याच्यामधून जे काही त्यांना C C T V footage असतील किंवा बाकीच्या यंत्रणा त्यांना याच्यामध्ये वापरायच्या आहे ते वापरून लवकरात लवकर यांना न्याय मिळाला पाहिजे. जो काही मुद्देमाल किंवा जे काही रिकव्हरी त्याच्यामधून होईल त्याचं लवकरात लवकर यांना कसं मिळेल याच्यासाठी मदत पोलीस यंत्रणेने केली पाहिजे. आणि एकंदरीत जे काही महिन्याभरापासून कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी घडताय, जो काही धाक पोलिसांचा राहिला पाहिजे तो धाक त्या ठिकाणी दिसत नाहीये. म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी पोलीस यंत्रणेने शहर असेल, ग्रामीण असेल, बाकीच्या यंत्रणेने त्या ठिकाणी कामकाज करावं. जे काही बेकायदेशीर गोष्टी चालू असतील त्यांच्या निदर्शनात जिथे कुठे येत असतील त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामध्ये कुठेही कोणत्याही कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या निगडीत असलेला नेता असो, कार्यकर्ता असो, काही जर चुकीचं घडलं तर त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही भेदभाव न करता त्या पद्धतीने आपण कामकाज करावं. नागरिकांना सुरक्षित वाटेल, नागरिकांना या कुठल्याही गोष्टीमध्ये काही वाटणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करा कामकाज झालं पाहिजे, कामकाज करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. त्याच्या अगोदरही फोनवर अनेक वेळा त्यांची चर्चा झालेली. यावेळेस समक्ष काही व्यापारी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकाजी कोयटे यांनी त्यांच्या महासंघाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे.
आणि बाकीचे सर्व व्यापारी या ठिकाणी आहेत. सर्वांच्या जे काही सूचना आहेत त्या पद्धतीने त्याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.